तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता गेलो होते पा मी आसराच्या पाया पडायला. तर इथे आहे आसरा. तर इकडं पा, इकडं रोड आहे वर, तर इथं पूल बांधलेले. तर आता नवीन बांधलेले हा पूल, पहिले नव्हता. तर पहिले इकडून रस्ता होता आणि इकडून सुनी तुमची दाजी उभी तिथे गाडी घेऊन सुनीवर. तर चला म्हणलं थोडा आसराचं आता पाया पडायला आलो, कारण की किती दिवसात चालू होतो मग पाया पडायला याचं, पण मग काही आलो नव्हतो. तर चला म्हणलं आज मंगळवार बी, तर पाया पडून येऊ. तर आता बोनं देणं झालं मग. तर आता पहा इथे नदी नीट रोडवर. तर चला तुम्हाला आसरा दाखवते मी आता. ते पहा आता बोनं दिलं मी इथे. तर ते दिवा बी इजू इजू जाऊ राहिला. आता दोनदा लावला मी, पण मग आता जाऊ द्या, आता काय वारं बी सुटेले आणि त्याच्यामध्ये तर इजून जातो मग. तर पहिले कोणतरी बोनं दिले पा तिथं. तर पहिलेच बोनं दिलं होतं, कारण की आता दिवाळी झाली का बोनं द्यायला ते सुरुवात होते, असं राहत असतं. तर कोणतरी जावळं बी दिलं, तर इथे पाळणा लटकवले पा वर. ते इथे पाळणा लटकवेले वर. तर असं मी बोनं दिलं. तर पहिलेच कावाचं गेलो होतं, पण मग थोडा टाईम बी झाला यायला. तर आता जे समजा नवीन लग्न व्हायला असलं का त्याला नुसतं असं तांदूळ देणं लागतं, तर कोणतरी नुसतं कोरं बोनं म्हणते त्याला, तर नुसतं तेच देणं लागत असतं. पण मग <laughs> लग्न व्हायला असं, लग्न म्हणते असं पोरं सोरं व्हायला असलं की मग आता त्याला बोनं देणं लागत असतं, असं राहत असतं. तर आता पाच झाले मग बोनं देणं. तर लय सातवाच्या आसरा आहे, त्या येणंच लागतं पाया पडायला. तर 12 महिन्यामधून एकदा येणंच लागतं तिथं पाया पडायला, असं राहत असतं. तर इथं नदीच्या काठी जायला तर कमळाखालच्या आसरा म्हणत्या. तर भरपूर ठिकाणी आसरा आहे, तिकडं वर पण आहे, पण मग तिकडं पुन्हा एक अर्ध्या नदीमध्ये तिकडं बी आसरा आहे. तर आता ज्याच्या ज्याच्या राहत असतं असं राहतं. तर माहे इथले तर मी इथेच पाया पडायला ते असं राहतं. तर ज्याचे त्याचे आसरा राहते बिचारे, त्या ज्याचे त्याला हे राहतं, तर ते त्याला इसरणं नाही लागत, दरबारीला पाया पडायला येणंच लागतं आपल्याला. तर आता चला झालं मग बोलणं देणं. तुमची दाजी उभी आहे वरती. तर कुत्र उभं इथे. तर चला आता जाणं आहे घरी. हाड. तर आपण इथे आहे रोड. तर चला आता निघलो घरी आम्ही. तर नदीला भरपूर पाणी चालू आहे बरं का अजून. ते पहा किती पाणी चालू आहे नदीला.